नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 23 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्दशी आहे. नक्षत्र आश्लेषा आहे. योग शोभन आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:20 ते 9:47 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:16 ते 1:04 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:13 ते 12:40 आणि यमगंड काळ दुपारी 3:33 ते 5 वाजेपर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. संध्याकाळी 7:25 हा चंद्र सिंह राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र हर्षलबरोबर केंद्रयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. संध्याकाळी 7:25 हा चंद्र सिंह राशीमध्ये भ्रमण करेल. आजचा जो दिवस आहे घरातल्या व्यक्ती खास करून जे स्त्री वर्ग असेल त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग उभे राहतील. आज तुमचा जो मूड आहे, तुमची मानसिकता आहे ती सुद्धा थोडी अस्थिर राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं जास्त होईल. महत्त्वपूर्ण घडामोडी करण्याकडे तुमचा कल राहील. परंतु कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस, कोणाच्या वादविवादात जाणं अशा गोष्टी आजच्या दिवशी अजिबात करू नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून पैशाच्या संदर्भातले कुठलेही व्यवहार, मग ते खर्च असतील किंवा इन्व्हेस्टमेंट, आजच्या दिवशी करू नका. तुमचे अंदाज चुकू शकतील, काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दहाव्या स्थानात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचं कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी ऑफिस पॉलिटिक्सपासून थोडंसं लांब राहणं गरजेचं राहील. शारीरिकतेच्या संदर्भात काही त्रास आजच्या दिवशी दिसून येतील, त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा स्ट्रेसफुल जाईल. घेतलेले निर्णय तुमची चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. अनवॉन्टेड स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मनावरचा तोल ढळू नका. संध्याकाळी साधारणतः तुमची मानसिकता बऱ्याच प्रमाणात सकारात्मक दिसून येईल, परंतु आजचा दिवस मात्र तुम्हाला थोडासा त्रासदायक जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचे जे मित्रपरिवार असेल त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. लाभाच्या संदर्भात जर तुम्हाला आजच्या दिवशी काही अपेक्षा असेल तर त्यामध्ये अडथळे निर्माण होईल, त्याच्यामुळे तुमची मानसिकता थोडी बिघडण्याची शक्यता राहील आणि संध्याकाळनंतर त्यामध्ये आणखीनच थोडा भर पडेल. मौनम सर्वार्थ साधनम या सुभाषिताप्रमाणे थोडंसं आजच्या दिवशी तुम्हाला तुमचा कार्यक्रम आखावा लागेल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात सप्तमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणच्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. तुमचे घेतलेले निर्णय चुकण्याची शक्यता जास्त राहील. त्या संदर्भात काही स्ट्रेस, टेन्शन सुद्धा येण्याची शक्यता राहील. थोडंसं स्वतःचं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमची मानसिकता ही बऱ्याच प्रमाणात सदृढ राहील. मनावरती आलेला मळप निघून जाईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकू शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काही शारीरिक त्राससुद्धा दिसून येतील. विवाहित असाल तर सासरकडच्या मंडळीकडून काही त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. थोडीशी मानसिकता तुम्हाला स्ट्रॉंग बनवावी लागेल. एकंदरीत दिवस तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा राहील. मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमची मानसिकता ही बऱ्याच प्रमाणात नॉर्मल राहील. दिवसभरात थोडीशी काळजी घेणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी 7:25 हा चंद्र तुमच्या आठव्या स्थानात भ्रमण करेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता जास्त राहील, काळजी घ्या. याचप्रमाणे संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. संध्याकाळी 7:25 हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानकपणे डोकं वर काढू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी सुद्धा काळजी घ्या. अनपेक्षित काही स्ट्रेस, टेन्शन उद्भवण्याची शक्यता राहील. थोडंसं स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचा मूड आणि एकंदरीत तुमची मानसिकता खूपच सकारात्मक दिसून येईल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोडेसे वादविवाद होऊ शकतील आणि जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण मोठे ट्रेड रिस्क घेऊन आजच्या दिवशी अजिबात करू नका. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 23 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.